तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर।
तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करायच्या पहिले तुमच्या सगळ्यांच्या मनापासून परत एकदा आभार, कारण की मित्रांनो आपले यूट्यूबवर 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि मित्रांनो हे झाले फक्त तुमच्यामुळे शक्य झाले। मित्रांनो तुम्ही मला मागं पण सपोर्ट केला होता 1K subscriber होईपर्यंत, मागं 1K subscriber आपले एक 8 महिन्यात असं 1K subscriber पूर्ण झाले आणि मित्रांनो 2K व्हायला फक्त 2 महिने लागले मित्रांनो। माहिती आहे फक्त तुमचा एवढा मोठा सपोर्ट आपल्याला असं आहे आणि इथून पुढे तुमचा असा सपोर्ट मला कायम राहून द्या। आपले 2000 सबस्क्रायबर झालतेच, तर मग मी काय म्हटलं आपलं एक एखादा भारी असं बॅनर बनव। बॅनर बनवलं मित्रांनो, एवढं खतरनाक असं बॅनर बनवलेलं आहे। आणि मित्रांनो जर तुम्हाला असं बॅनर बनवायचं असेल आणि जर बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे PLP फाईलची। आणि मित्रांनो मी 2 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका।
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर आतापर्यंत कोणताही यूट्यूबरने तुम्हाला दिला नसेल, तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे।
एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे PCमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवलेली। आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकून।
तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी एडिटेबल PLP file देत नाही, फक्त PNG add करून दाखवतो आणि PLP file पाठवतो। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल PLP file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या। तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या।
तुम्हीच पहा मित्रांनो, आपण किती HD मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण PLP file आणलेली मित्रांनो। मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो।
तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे।
मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉपसारखे बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा।
पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची PLP file तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली।
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका,
कडकमध्ये एकदम PLP file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे। तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला PLP file कोणी दिलेली आहे का नाही। तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक HDमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून PLP file तुम्हाला देत असतो। तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण PLP file पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा।
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं।
आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका।
किती भारी आपण तुमच्यासाठी PLP file आणलेली मित्रांनो। तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो।
आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये।
तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे। तर मित्रांनो तुम्हाला हा बॅनरची PLP file तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे।
तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका।
मित्रांनो इथं फक्त तुम्हाला तुमचे फोटो रिप्लेस करायची गरज आहे, बाकी काहीच करायची गरज नाही तुम्हाला। आणि मित्रांनो तुमचे फोटो पण असेच पाहिजे बरं का, एकदम भारी असे फोटो इथं लावायचे तुमच्या पद्धतीने। बॅकग्राऊंडला एक फोटो लावायचा आणि एक फ्रंटला एक लावायचा आहे, तसे दोन फोटो लागणारच आहे तुमचे, त्याप्रमाणे तुम्ही फोटो इथं ॲडजस्ट करून घेणे। मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका।
आणि मित्रांनो दुसऱ्या पासवर्डसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पासवर्ड कोणी मिस करू नका, कारण तुमच्या खूप कमेंट येतात मला पासवर्ड भेटला नाही, पासवर्ड भेटला नाही। तुम्ही मित्रांनो व्हिडिओज पूर्ण बघत नाही तर तुम्हाला पासवर्ड कुठून भेटेल। व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, बिगर स्किप करता, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुमचा पासवर्ड मिस होईल मित्रांनो।
आणि मित्रांनो तुम्ही एवढा व्हिडिओ बघत असून पण आणि अजून पण तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मग ते काय कामाचं मित्रांनो माझ्यासाठी। मी एवढे व्हिडिओ बनवतो मित्रांनो, इतकी मेहनत घेतो तुमच्यासाठी, एवढे भारी भारी PLP file आणतो, एवढे भारी व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही जर मित्रांनो सबस्क्राईब जर केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करा, एक कमेंट करा आपल्या एक व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, बाकी काहीच माझं म्हणणं नाही।
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी PLP file use करून तुम्ही जर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही PLP file फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण PLP फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही।
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील। आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी PLP file घेऊन इथं अपलोड केली नाही। मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमली तर मी त्याची PLP file तुम्हाला देतो।
आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन।
आणि मित्रांनो खास करून तुम्ही ना कमेंटमध्ये पासवर्ड टाकत जाऊ नका बरं का, तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा। मित्रांनो आपला पहिला पासवर्ड आहे 5K।
तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे, तयार केलेली आहे। तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा। आपला बॅनर पण एकदम HD झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो।
मित्रांनो जरी तुमचे इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती जरी तुमचे सबस्क्रायबर किंवा फॉलोअर जर कंप्लीट झाले असेल तरी तुम्ही PLP file वापरू शकता। दोन्हीमधून काही पण झालं असेल ना तुमचा तरी तुम्ही PLP file वापरू शकता। इंस्टाग्रामवाल्यासाठी बी आहे आणि यूट्यूबवाल्यासाठी पण आहे। फक्त इथं तुम्हाला नाव चेंज करायचं आहे आणि इथं इंस्टाग्रामचा जो लोगो आहे तो लोगो इथे चेंज करायचा आहे, त्या जागी यूट्यूबचा टाकू शकता, यूट्यूबच्या जागी इंस्टाग्रामचा टाकू शकता। मित्रांनो आपला दुसरा पासवर्ड आहे सून, SOON। तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा।